नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सागर जलाचे गुणधर्म या प्रकरणाला सुरुवात केलेली होती. त्यात आता आपण पाहतो आहोत क्षारता. सागर जलाच्या पाण्याची चव खारट कशामुळे होते हे आपण सर्व मागचं बघतो आहोत, थोडं आठवूयामध्ये. तर ते तुम्हाला माहिती आहे, जास्त क्षार असल्यामुळे सागर जलाच्या पाण्यात क्षारांचं जास्त प्रमाण जास्त असण्याचं कारण काय असेल हे पण आपण मागच्या याच्यात पाहिलं होतं, मागच्या व्हिडिओमध्ये, की खूप जास्त नद्यांनी वाहून आणलेला गाळ वगैरे किंवा तिथे होणारे ज्वालामुखी किंवा तिथे असणारे प्राण्यांचे, मृत प्राण्यांचे, वनस्पतींचे अवशेष यामुळे सागरजल जास्त क्षारांचं होतं. सागरजलातील क्षारांचा आपणास काय उपयोग होतो, तर आपण मीठ वगैरे मिळवण्यासाठी या क्षारांचा उपयोग करू शकतो. सागरजलातील क्षार आपणास कसे मिळवता येतील वगैरे ह्या सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित आपण चर्चा करायची. आता भौगोलिक स्पष्टीकरण बघूया. आपण जे अन्न खातो त्यामध्ये मिठाचा वापर केलेला असतो. विविध रसायने आणि औषधे तयार करण्यासाठीही मिठाचा वापर केला जातो. शिवाय पदार्थ जास्त दिवस टिकावेत म्हणूनही मीठ वापरले जाते. मिठाचा वापर बर्फ तयार करण्याच्या खास कारखान्यात सुद्धा करण्यात येतो. म्हणजे बघा, अन्नामध्ये खाण्यासाठी, विविध रसायन औषधं बनवण्यासाठी, पदार्थ जास्त दिवस टिकावे म्हणून आणि मिठाच्या कारखान्यात, अशा पद्धतीने मिठाचा वापर बऱ्याच ठिकाणी केला जातो. मागच्या प्रकरणामध्ये सुद्धा आपण पाहिलं, आपण साधारणतः बाष्पीभवनाच्या प्रक्रियेमध्ये मिठाचा वापर करून आपण एक प्रयोग केलेला होता. आता मिठागराच्या माध्यमातून आपण सागर जलातील क्षार गोळा करत असतो. क्षार कसे गोळा करतो, तर मिठागरं जिथे जिथे आहेत त्याच्या माध्यमातून आपण क्षार जमा करतो. म्हणजे मीठ तयार करण्याची प्रक्रिया म्हणजे क्षार जमा करून आपण मीठ तयार करत असतो. ॲक्च्युली ते काळपट असतं, नंतर शुद्धीकरण केलं जातं. आता क्षारतेमुळे सागर जलाची उद्धरण क्षमता वाढते. उद्धरण क्षमता म्हणजे काय, की तरंग असतो. म्हणजे ज्यावेळेला आपण एखाद्या जास्त क्षाराच्या सागरामध्ये जर गेलो तर आपण फ्लोट करतो, सिंक करत नाही, वरच्यावर तरंगतो. मागच्याच साधारणतः आपण घनतेचा डेन्सिटी ज्यावेळेस पाहिली इयत्ता सातवीमध्ये प्रॉपर्टीज ऑफ नॅचरल रिसोर्सेस, त्याच्यामध्ये आपण बटाट्याचा प्रयोग केलेला होता. बटाटा जास्त क्षारांच्या पाण्यामध्ये बुडत नाही, तो सिंक करतो आणि जास्त क्षार असतील तिथे तो खाली जातो, फ्लोट करतो जास्त क्षार असतील तर, आणि जास्त क्षार नसतील तिथे तो खाली जातो. जर सागर जलाची क्षारता प्रमाणापेक्षा जास्त असेल, म्हणजे बघा आता क्षारतेमुळे सागर जलाची उद्धरण क्षमता वाढते आणि त्याचा फायदा जलवाहतुकीला होतो. म्हणजे जास्त जर त्याच्यामध्ये क्षार असतील तर जलवाहतुकीला त्याचा खूप फायदा होतो. म्हणजे जे जहाजं वगैरे आहेत ते तरंगू शकतात, इझिली तरंगू शकतात. जर सागर जलाची क्षारता प्रमाणापेक्षा जास्त असेल तर त्या पाण्यातील जीवसृष्टी नष्ट होते, पण मात्र जास्त क्षारता असणाऱ्या पाण्यातील जीवसृष्टीसुद्धा नष्ट होण्याची शक्यता असते.
आता बघा, एक करून पाहायला सांगितलंय तुम्ही. एका मोठ्या भांड्यामध्ये उघड भांडं घ्यायचं, त्याच्यात 1.5-1 लिटर पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये 100 ग्रॅम मीठ टाकायचं आणि ढवळून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, हे मीठ जे टाकलेलं भांडं आहे म्हणजे मिठाचं एक सोल्युशन आपलं तयार झालेलं आहे. आता सारख्या आकाराचे 3 भांडे घ्यायचे आहेत, ओळखण्यासाठी त्यांच्यावर वेगवेगळ्या रंगाचे ठिपके द्यायचे आहेत ह्या आकृतीत दाखवल्याप्रमाणे. आणि नंतर काय करायचं आहे, या तीनही भांड्यांमध्ये मीठ मिश्रित पाणी समप्रमाणात भरायचं आहे. आणि पाणी भरलं म्हणजे निम्मे भरायचे ते भांडे, निम्मे रिकामेच राहतील याची नीट काळजी घ्यायची. आता काय करायचं आहे, सर्वांनी या पाण्याची चव घ्यायची. 3 भांड्यांपैकी एक भांडे सूर्यप्रकाशात ठेवायचे, त्यावर जाळीचं झाकण ठेवायचे. आता एक भांडं आपल्याला 3 पैकी सूर्यप्रकाशात ठेवायचं आहे, जाळीचं झाकण त्याच्यावर ठेवायचं आहे, फक्त एक. आता उरलेले 2 भांडे काय करायची, तुम्ही तुमच्या घरात ठेवायची. इथे वर्गखोलीमध्ये सांगितलंय, आपण वर्गात नाही आहेत म्हणून आपण घरात ठेवणार आहोत. आता वर्गातील म्हणजेच आपल्या घरातील फक्त एका भांड्यात दररोज अर्धा ग्लास पाणी मिसळायचे. कोणतं पाणी, ते पण गोडे पाणी, आपण जे पितो ते पाणी आपल्या त्याच्यात मिसळायचं आहे. आता 3-4 दिवसांनी तिन्ही भांडी एका ठिकाणी आणायची आहेत. आपण काय केलं बघा, 3 भांड्यांमध्ये सारखं पाणी घेतलं, अर्धं रिकामं राहील एवढं आपण काळजी घेतली. एक भांडं डायरेक्ट जाऊन सूर्यप्रकाशात ठेवलं, दुसरे 2 भांडे आपण आतमध्ये ठेवलेत, त्यातील एका भांड्यामध्ये फक्त आपण पाणी मिसळत गेलोय. हे लक्षात आलं. आता एक भांडं तसंच आहे जसंच तसं मध्ये ठेवलेलं आहे आणि एक भांडं बाहेर ठेवलं आहे. एका भांड्यात आपण मधल्या ह्याच्यात पाणी टाकतोय. 3-4 दिवसांनी तिन्ही भांडी एका ठिकाणी आणली. आता भांड्यातील पाण्याच्या पातळीचं निरीक्षण केलं तर बघा, तीनही भांड्यातील पाण्याची चव सर्वांनी पुन्हा घ्यायची आहे. चवीत कोणता फरक वाटतो ते अनुभवायचं आहे. प्रत्येक भांड्यातील पाण्याची पातळी व चवीबाबत एक एक ओळ आपल्याला लिहायची आहे. तर बघा आता कोणत्या भांड्यातील पाणी जास्त किंवा कमी झाले आहे. तर कोणत्या भांड्यातलं पाणी जास्त झालं असेल तर आपण ज्या भांड्यामध्ये पुन्हा पुन्हा पाणी टाकतोय गोडं पाणी, ते जास्तच झालं असेल. त्या भांड्यातील पाणी जास्त किंवा कमी होण्याचं कारण काय? आता जास्त त्या भांड्यातलं झालंय, पण कमी कोणत्या भांड्यातलं झालं असेल तर बाहेर जे ठेवलं आहे आपण सूर्यप्रकाशात ते पाणी नक्की कमी झालं असेल. आणि त्याचं कारण काय आहे तर बाष्पीभवन हे त्याचं कारण आहे. आणि इकडे आपणच पाणी वाढवतोय म्हणून हे जास्त वाढलंय, बाष्पीभवनामुळे ते कमी झालंय. आता त्या भांड्यातील पाण्याचा खारटपणा कमी अधिक असण्याचं कारण काय, तर ते बाष्पीभवन झालेलं पाणी जास्त खारट असेल. कारण काय की तिथे फक्त क्षार उरलेत आणि पाणी मात्र इव्हॉपरेट होऊन गेलंय. आणि इकडे खारटपणा कमी झालाय घरातल्या भांड्याचा, कारण त्याच्यामध्ये आपण गोडं पाणी सतत टाकतोय. म्हणजे हे त्याचं आपल्याला आत्तापर्यंतचं मिळालेलं अनुमान आहे. आता तुमच्या असं लक्षात येईल की सूर्याच्या उष्णतेमुळे पाण्याचं बाष्पीभवन जलद गतीने होते आणि बाष्पीभवनामुळे पाण्याची वाफ होऊन पाणी कमी होतं, हे पण लक्षात आलं तुमच्या. परंतु क्षार ते तेवढेच राहतात, पाणी मात्र कमी होतं, क्षार मात्र कमी होत नाही, क्षार तेवढेच राहतात. त्यामुळे उरलेल्या पाण्यात क्षारांचं प्रमाण वाढतं आणि पाण्याचा खारटपणासुद्धा वाढतो, हे त्याच्यातून लक्षात आलं.
आता बाष्पीभवन जास्त आणि गोड्या पाण्याचा पुरवठा कमी असणाऱ्या भागात सागर जलाची क्षारता जास्त असते. बाष्पीभवन खूप असतं पण गोड्या पाण्याचा पुरवठा मात्र कमी असतो. म्हणजे तिथे जिथे खूप जास्त ऊन आहे तिथे बाष्पीभवन जास्त होतं, मात्र गोड्या पाण्याचा पुरवठा कमी होतो, नद्या कमी मिळतात तिथे. पाण्याच्या बाष्पीभवनाचे प्रमाण कमी आणि गोड्या पाण्याचा पुरवठा जास्त असणाऱ्या भागात क्षारता कमी होते. म्हणजे छान पाणी, गोडं पाणी भरपूर तिथे मिळतंय, मात्र रेट ऑफ इव्हॉपरेशन हा कमी आहे, बाष्पीभवन कमी होतं, तिथे क्षारता कमी होते. पाण्याचे बाष्पीभवन कमी आणि गोड्या पाण्याचा पुरवठाही कमी अशा भागात सागर जलाच्या क्षारतेत फारसा फरक पडत नाही. बघा आता तीन स्टेटमेंट आहेत इथे. जास्त गोड्या पाण्याचा पुरवठा, बाष्पीभवन जास्त असेल आणि गोड्या पाण्याचा पुरवठा कमी असेल तर सागर जलाची क्षारता वाढते. आता पाण्याचं बाष्पीभवन कमी, सागर जलाची गोड्या पाण्याचा पुरवठा जास्त, तिथे क्षारता कमी होते. आता बाष्पीभवन पण कमी आणि पुरवठा पण कमी, तिथे फारसा फरक पडत नाही. अशा तीन प्रकारच्या ह्या स्टेटमेंट नीट लक्षात घ्यायच्या आहेत. आता बघा की पृथ्वीवरील सागरातील सर्व क्षार एकत्र केल्यास त्यांचे वजन सुमारे 120 दशलक्ष टन होईल. इतका क्षार असतो. ते पृथ्वीवर पसरल्यास त्याचा सुमारे 150 मीटर जाडीचा थर निर्माण होणार आहे आणि साधारणतः 40 मजली इमारती इतका. म्हणजे एवढा क्षार कुठून आले असतील बघा आता. म्हणजे कंटिन्यू रेट ऑफ इव्हॉपरेशन चालू आहे. पृथ्वी निर्माण झाली आणि महासागर निर्माण झाले तेव्हापासून इथे येणाऱ्या नद्या, इथे निर्माण होणारे क्षार आणि तिथून रेट ऑफ इव्हॉपरेशन कंटिन्यू होतं आहे आणि हे क्षार तिथेच राहत आहेत, म्हणून एवढं जास्त क्षार तयार झालेले आहेत. हे नेहमी लक्षात ठेवा. बघा आता क्षारता कशी मोजली जाते. सागराच्या 1000 वजनी भाग पाण्यात एकंदर सर्व क्षारांचे मिळून जितके वजनी प्रमाण असते त्याला सागर जलाची क्षारता म्हणतात. म्हणजे 1000 वजनी भाग पाण्यात एकंदर जेवढे क्षार असतात त्याला क्षारता म्हणतात. उदाहरणार्थ 1000 ग्रॅम म्हणजे 1 किलो पाण्यात विरघळलेल्या क्षारांचे प्रमाण जर 40 ग्रॅम असेल तर त्या पाण्याची क्षारता दर हजारी 40 अशी सांगितली जाते. हे जे चिन्ह आहे 0 आणि डबल डॉट म्हणजे हजारी, एका हजाराला 40 असं ते म्हटलं जातं. आता सागराची क्षारता मोजण्यासाठी हायड्रोमीटर, रिफ्रॅक्टोमीटर आणि सॅलिनोमीटर इत्यादी उपकरणं वापरली जातात. म्हणजे बघा आता याच्यामध्ये हे बरेचसे उपकरणं वापरून आपण क्षारता मोजत असतो. आता ह्या नकाशाचं निरीक्षण करा आणि आकृतीवरून त्याची उत्तरं द्या. सोपं आहे बघा इथे. आता विषुववृत्त कोणतं आहे बघा, कर्कवृत्त कुठे आहे, मकरवृत्त कुठे आहे, नीट बघून ठेवायचं आहे. कर्कवृत्त व मकरवृत्ताच्या आसपास क्षारता किती आहे तर साधारणतः कर्कवृत्ताजवळ ती 35 एवढी असेल आहे आणि मकरवृत्ताजवळ 36 एवढी आहे. नंतर सर्वात कमी क्षारता कोणत्या प्रदेशात आहे? कमी क्षारता कोणत्या प्रदेशात आहे तर आर्क्टिक महासागराजवळपास बघा इथे 33 एवढी क्षारता दिसते. अंटार्क्टिक म्हणजे दक्षिण महासागराजवळ पण इथे 33 एवढी दिसते. अंटार्क्टिकाजवळ पण आहे आणि आर्क्टिकजवळ पण आहे, तेवढी क्षारता ती आहे. नंतर कोणत्या महासागरात 37 दर हजारी 37पेक्षा जास्त क्षारता आढळते? तर इथे बघा तुम्ही बघू शकतात अटलांटिक महासागराजवळ दर हजारी 37 एवढी क्षारता आपल्याला आढळते.
जागतिक स्तरावर क्षारतेत फरक पडण्याचं कारण काय असावं? तर जागतिक स्तरावर क्षारतेत फरक याचमुळे पडतो की रेट ऑफ इव्हॉपरेशन काही ठिकाणी खूप जास्त आहे, खूप जास्त ऊन असल्यामुळे तिथे क्षारता जास्त असते, काही ठिकाणी कमी ऊन आहे, काही ठिकाणी गोड्या पाण्याचा पुरवठा जास्त आहे, काही ठिकाणी गोड्या पाण्याचा पुरवठा कमी आहे. या सगळ्यांमुळे जागतिक याच्यामध्ये क्षारतेमध्ये फरक पडत असतो.